नमस्कार मित्रांनो, तर आपलं स्वागत आहे या Naresh Gavali चॅनलवरती. तर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ही माझी पहिली अपडेट आहे सॉन्गविषयी आणि ते सॉन्गचं नाव आहे साजणी सांग मी तुला आणि त्याचे गीतकार म्हणून आहेत Jayendra Dhangada दादा. आणि त्या सॉन्गमध्ये सिंगिंग केलेली आहे सगळ्यात गाजलेले सिंगर म्हणजेच रोशन रावते आणि संजना रावते मित्रांनो. तर त्यांनी या सॉन्गमध्ये सिंगिंग केलेले आहे आणि मस्तपैकी झालेले आहे. सॉन्ग पण फार भरपूर चाललं आहे एकच दिवसामध्ये. आणि मित्रांनो, त्याच्यात म्युझिक मिक्स मास्टर म्हणजेच कौशिक वाडे दादा आहे. आणि मित्रांनो, हे सॉन्ग आपल्या Jayendra Dhangada या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटेल, तर नक्कीच बघा मित्रांनो आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा. आणि सॉन्ग पण भारी आहे ऐकायला पण आणि पाहायला पण मस्त सॉन्ग आहे, तर नक्कीच बघा मित्रांनो. तर त्या सॉन्गमध्ये कलाकार आहेत Jayendra Dhangada दादा आणि ऋतिका महाले आणि राजेश रानदादा आणि सोनाली मातेरा. तर मित्रांनो, सर्व कलाकारांनी भरपूर भारी ॲक्टिंग केलेली आहे. तर मित्रांनो, नक्की सॉन्ग बघा. आणि त्या सॉन्गमध्ये व्हिडिओग्राफी आणि एडिटिंग म्हणजेच आपले असे नावाजलेला व्हिडिओग्राफर म्हणजे जयेश कदम दादा यांनी त्या सॉन्गमध्ये व्हिडिओग्राफी आणि एडिटिंग केलेली आहे. तर मित्रांनो, ते सॉन्ग आवडल्यास ना नक्की त्या सॉन्गला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की त्या चॅनलला करा. तर मित्रांनो, आणि आपल्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ माझा हा पहिला सॉन्गविषयी अपडेट आहे, तर या पण सॉन्गविषयी काय चुकी झालेली असेल ना तर मित्रांनो माफ करा आणि व्हिडिओला नक्की लाईक शेअर करा. तर चला मित्रांनो, आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये लवकरात लवकर भेटू.